नमस्कार मंडळी, आज काय ताई करणार आहे तुमच्यासाठी स्पेशल मसाले भात, एक नंबर क्वालिटीचा, तो पण घरच्या घरी गावरान पद्धतीने. ते बघा, आता गावठी कोथिंबीर आणलेली आहे त्यांनी आणि एक आपलं वांग्याचे आणले आहे शेतातून एक वांगे आणि गावठी कोथिंबीर आणि मिरच्या आणि कढीपत्ता, हे व्यवस्थित सगळं आता बारीक करून घेणार आहे. हे बघा, इथे आता बारीक कोबू कापताय. म एवढं मटेरियल होणार आहे बाय बा. इथं वांग्याचे कापलेलं आहे, इथं मिरच्या कापलेल्या आहे थोड्या अर्धा सगळ्या, इथं कढीपत्ता खुडून घेतलेला आहे, गावठी कोथिंबीर, इथे वाटाणे, बटाटे आणि कोबी असं सर्व पदार्थ घेतलेले आहे आणि भाताला एक नंबर चव आणणार आहे ताई. तुम्ही बघतच राहा शेवटपर्यंत व्हिडिओ. बघा, ताईने आत्ता कुकरमध्ये जवळजवळ तीन वगळ्या तेल टाकलेलं आहे आणि अजून एक वगळी टाकलेलं आहे. आणि आत्ता हा मसाले भात आहे. बघा, इथं कोबू, बटाटे, वाटाणे, कांदा, गावठी कोथिंबीर, सगळ्या मिरच्या थोड्या अर्ध्या अर्ध्या, इथं हाय कढीपत्ता, वांग्याचे बारीक बारीक गोल तुकडे केले हायब्रिड, इथं कांदा ते मसाला आहे, इथं लाल मिरची आहे, इकडं आपले जिरे, मीठ आणि इथं तेलाची किटली आणि इथे हळद आणि हे सर्व मटेरियल वापरण्यात येणार आहे भातासाठी. आणि या ठिकाणी शेंगदाणे. बघा, आता पहिल्यांदा फोडणीसाठी ताई टाकताय कांदा, त्याच्यानंतर काय टाकत आहे बघ, मी सांगतच राहतो तुम्हाला. पहिल्यांदा कांदा व्यवस्थित आपल्याला परतून द्यायचा आहे, लाल होऊन द्यायचा आहे चांगला.
गॅस
आणि गॅस ते बघा पूर्णपणे फुल करून द्यायचा आहे. त्याच्यानंतर टाकायचे आहे आपल्याला शेंगदाणे आणि मिरच्या.
मिरच्यांनी टेस्ट चांगली येते,
मिरच्याने चांगली टेस्ट येते असं ताईंचं म्हणणं आहे. बघा, असे शेंगदाणे व्यवस्थितपणे टाकायचे आहे.
त्यामुळे दोन तरी हिरव्या मिरच्या कापून टाक.
आता ताईने जिरे टाकलेले आहे. बघा, व्यवस्थितपणे बघत राहा, नॉनस्टॉप आहे आपली लॉंग व्हिडिओ होणार आहे, मोठी चांगली वीस पंधरा वीस मिनिटाची डायरेक्ट. आत्ता कढीपत्ता टाकलेला आहे आणि फोडणी द्यायचं एकदम भाताला काम चालू आहे. आणि तेल पुन्हा टाकताय जेणेकरून भाताला चव जास्त आली पाहिजे. आणि एकदम गावाकडचा भात होणार आहे राशनच्या तांदूळांचा. हे बघा, आता मिरची, हळद आणि गरम मसाला टाकलेला आहे. संगतच आता वांगे, गावठी कोथिंबीर आणि हे व्यवस्थितपणे टाकून हल हलवलेलं आहे. हे बघा, ताई खूप जोरात काम करू राहिले आता. बघा, वाटाणे आणि बटाटे आणि कोबू घालताय भाजीला, भाजीला नाही भातासाठी स्पेशल एकदम फोडणीचं म्हणजे भात बा एकदम हॉटेलला तशी भाताला चव नाही तशी ताई भाताची चव आणणार आहे.
चव
बघतच राहा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत. थोडा मोठा होईल परंतु तुम्हाला हा एकदम असा भात बनवून शिकवेन पण, जेणेकरून तुम तुम्ही दर चार दिवसाला असं बनवून खासाल.
दुस दुसऱ्या देशात असली दुसऱ्या देशात असली तरी बनवणार.
हे बघा, चांगल्या व्यवस्थितपणे आपल्याला सगळं मटेरियल हलवून घ्यायचं आहे. अजून थोडे वेळ गरम होऊन द्यायचं आहे ते.
घे खाऊन.
हे बघा, आता मीठ टाकू राहिलेलं आहे ताई.
अंदाजानुसार, अंदाज अंदाजावर
अंदाजानुसार टाका, जेणेकरून आता घरातील मेंबर आमचे पाच आहे, त्याच्यामुळे हा फुल पूर्ण कुकर भात होणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला लगेचच पाणी टाकायचं आहे. बघा, पाणी टाकून ते थोडे पाणी तापून त्याची वाफ दाबायची आहे आपल्याला थोडे वेळ. बघा, अशा पद्धतीने आता तांदूळ टाकायचे आहे आपल्याला. पाणी त्याच्यात म्हणजे थोडं जास्त टाका, जेणेकरून घरातील माणसानुसार.
काय म्हणते,
अशा पद्धतीने ताईने तांदूळ पहिल्यांदा धुवून बिन घेतलेले आहे, त्याच्यानंतर व्यवस्थित टाकलेले आहे.
अंदाजानुसार तुम्हाला किती बनवायचं तेवढा.
तुमच्या अंदाजानुसार बनवा, जेणेकरून तुम्हाला स्वा चांगली चव येईल मस्तपैकी भाताला. हे बघा, अशी अस्सल गावरान भा भात होणार आहे एकदम. पण हा गॅस हो राहिलाय.
चवीनुसार मीठ टाका.
चवीनुसार तुम्हाला मीठ टाकायचं आहे, तेल पण टाकायचं आहे, जेणेकरून आता पहिल्यांदा फोडणीच्या वेळेसच तुम्ही जास्त तेलाचा वापर करा, जेणेकरून तुम्हाला पुन्हा पुन्हा तेल टाकायची गरज नाही. बस
पुन्हा बरोबर
अशा प्रकारे आता त्याची मिक्सर ते कुकर लावून वाफ दाबायचे आहे आणि व्यवस्थितपणे आपल्याला हा भात होऊन द्यायचा आहे. जवळजवळ किती शिट्ट्यापर्यंत, तीन शिट्ट्यापर्यंत हा भात होऊन द्यायचा आहे.
तीन
मीडियम गॅस का फुल गॅस लावून ठेवायचा आहे. फुल गॅस आपल्याला जवळजवळ त्याच्या तीन शिट्ट्या होऊन द्यायच्या आहे. तवर हा भात शिजतोय, तवर आपण दुसरे काम करूया. बघा, आता ताईंनी केलेला भात आपण बघूया कसा झालेला आहे. आणि हे बघा, असा गावरान पद्धतीने एकदम गॅसवर भात केलेला होता. बघा किती गाव गावच्या पद्धतीने हा भात होता. एक नंबर क्वालिटी आलेली आहे भाताला. तुम्ही पण असं बनवू शकतात. ताईंनी म्हणजे मी तुम्हाला ट्रान्सलेशन करून सांगत होतो, ताई तशा मला सांगत होता. हा राईस भात आहे, व्हेज आहे पूर्ण,
व्हेजिटेबल राईस.
व्हेजिटेबल राईस म्हणतात. आणि हा एकदम राशनचा तांदूळच, काय म्हणतात राशनचे तांदूळ खराब असतात, पण नाही, राशनचे तांदूळ आपण वापरले तसे चव येते. अशा पद्धतीने वाफ निघते. आणि ताई आता थाटामध्ये घेईनच, मी तुम्हाला पूर्ण दाखवतो कसा मोकळा झालाय का कसा, याच्यात काय काय वापरले सगळं सांगितलंच मी तुम्हाला पहिल्यापासून. व्हिडिओ आपला मोठा झाला होता तरी पण काही नाही, तुम्हाला इन्फॉर्मेशन भेटली पाहिजे. बघा, ही आपल्याला जवळजवळ अडी तीन शिट्ट्यापर्यंत आई भात होऊन द्यायचा आहे. नाही पण वास येत असेल शिट्ट्यामधून, दोन शिट्ट्यामधून जसा भात शिजलेला असं समजून घ्यायचं आपण.
भात बघा, कमी तेलामध्ये स्वादिष्ट असा गावरान पद्धतीने भात केलेला आहे ताईंनी, गावच्या पद्धतीने, खे खेड्यातील पद्धत ही.
गावच्या वस्तूंमध्ये ॲडजस्ट.
आणि गावच्या वस्तूमध्ये का-, काही याच्यात जास्त महागाचे रिक्वायरमेंट नाही, म्हणजे साहित्य वापरलेलं नाही, एकदम शेतातून आत्ताच तोडून आणले, लगेच त्या म्हणले आम्हाला भात खायची इच्छुक झालेली आहे. आणि अशा पद्धतीने त्यांनी भात शिजवलेला आहे, तुम्ही बघू शकता डायरेक्ट लावी.
मला विश्वास बसलाय आज, नाही तेवढे दिवस म्हणजे मला भातच नाही येत.
अशा पद्धतीने तुम्ही असा भात बनवू शकता, एक नंबर झालेला आहे. व्हेज पुलाव म्हणतात आपल्या गावाकडे. आता गावरान पद्धतीत काय म्हणतात ते नाही, आपल्याकडे भातच म्हणताय, पण शहरातील ताई असे म्हणतात. हे बघा, एकदम सॉफ्ट सॉफ्ट आणि मोकळा मोकळा भात झालेला आहे. मला पुढच्या मध्ये व्हिडिओमध्ये तर जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद. तुम्ही असा भात बनवला कमेंटमध्ये नक्की सांगा.